नाशिकच्या सिन्नरला मान्सूनपूर्व पावसाचा मोठा तडाखा बसलाय. सिन्नर बाजार समितीतील कांदा भिजल्याने मोठं नुकसान झालंय आणि व्यापाऱ्यांनी साठवलेला शेकडो क्विंटल कांदा हा भिजलाय आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. लाखो रुपये किमतीचा कांदा हा मातीमोल झालाय. कष्टाने पिकवलेला कांदा हा अखेर आता मातीमोल झालाय, कांदा भिजलाय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आता नुकसान झालंय. शेकडो क्विंटल कांदा हा भिजला. व्यापाऱ्यांनी साठवून ठेवलेला शेकडो क्विंटल कांदा हा आता पूर्णपणे वाया गेलाय. नाशिकच्या सिन्नरमध्ये मान्सूनपूर्व पावसाचा मोठा तडाखा बसलाय. सिन्नर बाजार समितीतला कांदा हा भिजलाय. दृश्य पाहतो, व्यापाऱ्यांनी साठवलेला शेकडो क्विंटल कांदा हा भिजलेला आहे. नाशिकच्या सिन्नरला मान्सूनपूर्व पावसाचा मोठा तडाखा बसलाय आणि त्या ठिकाणी कष्टाने पिकवलेला कांदा अखेर आता मातीमोल झालाय. सिन्नर बाजार समितीतील कांदा हा भिजलाय आणि भिजल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. व्यापाऱ्यांनी साठवलेला शेकडो क्विंटल हा कांदा त्या ठिकाणी ठेवण्यात आला होता, स्टोरेज करण्यात आला होता. मात्र कांदा अखेर या मान्सूनपूर्व पावसाने जो मोठा तडाखा दिलाय त्या तडाख्यामध्ये कांदा भिजला आणि त्यामुळे मोठं नुकसान झालं.